नमस्कार. या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहो हीच प्रार्थना स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला करावी लागत आहे. देशातीलच काही लोकांच्या पासून या स्वातंत्र्याचं रक्षण करण्याची गरज आली आहे की काय असं वाटू लागतं. या देशाला दंग्यांच्या मध्ये लोळात, आगीच्या लोळात लोटून द्यायचं आणि या देशामध्ये अस्थिरता घडवून आणायची असं काही लोकांनी ठरवलं आहे का, असा माझ्या मनातला प्रश्न आहे. पहिल्यांदा एक व्हिडिओ दाखवतो जो कोकणातला आहे. मी तुम्हाला काही व्हिडिओ फोटो अगोदर दाखवणार आहे आणि मग हळूहळू हळूहळू आपण होणार आहोत. कोकणातला व्हिडिओ आहे, चिपळूणचा. चिपळूणमध्ये एका मुस्लिम व्यक्तीने हिंदू तरुणीची हत्या केली Mumbai त, त्याच्या विरोधातलं आंदोलन चालू होतं. अमिना पारकर नावाची परकार नावाची एक महिला तिथे जाहीरपणे घोषणा द्यायला आली. आंदोलन चालू होतं, ती घोषणा द्यायला काय आली, ती जरा घोषणा दोन चार वेळेला तुम्हाला नीट शांतपणे दाखवतो, मग पुढे आपण जाऊ.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या.
हे काय काय आहे? हे काय?
न्याय द्या, न्याय द्या.
हे काय काय आहे? हे काय?
न्याय द्या, न्याय द्या.
हे काय काय आहे? हे काय? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? हिला अटक करा, हिला अटक करा आताच्या आता, हिला अटक करा आताच्या आता.
बघितलं म्हणजे शेकडो हिंदूंच्या जमावासमोर एकटी महिला तिथे जाऊन आपली भूमिका मांडते आणि मुस्लिम मुलाचं समर्थन करते, हिंदू मुलीला न्याय देण्याचा विरोध करते, हे इथे उल्लेखनीय आहे. धाडस वाढलं आहे, वाढलंय म्हणजे वाढलंयच, धाडस वाढलेलं आहे. हे धाडस का वाढतं? हे धाडस का वाढतं? तर हे धाडस त्यामुळं वाढतं जेव्हा या देशामधल्या राजकीय पक्षांना आपल्या राजकीय लाभासाठी देशापेक्षा मिळणारी मतं महत्वाची वाटतात, तेव्हा हे धाडस वाढतं. मी तुम्हाला सामनाचं हेडिंग दाखवतोय.
या शिवसेनेच्या मुखपत्रात उद्धव ठाकरेंनी काय भाषा वापरली आहे ते बघा. दिसतोय ना सामना? या सामनात बांगलादेश पासून भारताच्या राज्यकर्त्यांनी धडा घ्यावा हे असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ काय घ्यायचा हे आपल्याला समजतं. उद्धव ठाकरे बांगलादेश पासून धडा घ्या असं सांगतात. त्याच्यापेक्षाही पुढची गोष्ट म्हणजे रवीश कुमारांच्या सारखा पत्रकार, रवीश कुमारांच्या सारखा पत्रकार या बंगालच्या उठावाला, बंडाला, दंग्याला विद्यार्थ्यांचा उठाव मानतो. लक्षात घ्या, विद्यार्थ्यांचा उठाव म्हणण्यामागचं कारण लक्षात घ्या. जे एन यू मध्ये भारत तेरे जे काही घोषणा झाल्या, मला ते शब्द वापरावे वाटत नाहीत, तोही विद्यार्थ्यांचा उठाव होता. बांगलादेशची सत्ता उलथवून टाकून तालिबानी राजवट तिथं आणणं हा सुद्धा विद्यार्थ्यांचा उठाव होता. विद्यार्थी असे असतील ना रवीश कुमारजी, विद्यार्थी असे असतील ना, तर ते विद्यार्थी तिथेच संपवलेले बरे, तिथेच संपवलेले बरे. कारण राष्ट्राच्या एकतेला कोणी धक्का लावणार असेल तर अशा व्यक्तींना थांबवलेलं बरं. धाडस यामुळं वाढतं. मी तुम्हाला एक फोटो दाखवतोय, त्या फोटोमध्ये तुम्हाला आदरणीय राहुल गांधी दिसतील. तर राहुल गांधींच्या सोबत एक व्यक्ती दिसतोय, जरा नीट बघून घ्या, फोकस करायला लावतो, नीट बघून घ्या. दिसला? राहुल गांधी सोबतच्या या व्यक्तीचं नाव आहे ड्रेस जिन. आणि या माणसाचं काम काय, तर देशातल्या महत्वाच्या विषयाच्या बाबत हा सोरोस फंडेड आहे, सोरस फंडेड आहे, जॉर्ज सोरोस फंडेड आहे. महत्वाच्या विषयाबाबत संभ्रम निर्माण करणे, गोंधळलेली स्थिती निर्माण करणे. हा कोणासोबत असतो? दिल्लीतल्या आंदोलनात रस्त्यावरती अरुंधती रायच्या सोबत एका आंदोलनात सहभागी आहे. जरा त्या आंदोलनातला सहभाग काही क्षण मी तुम्हाला दाखवतो, तो बघून घ्या.
अरे, दिल्ली का महिला का सुरक्षा देना आपका बस का नहीं है. एक महिला अकेले जाए, उसको आप
बघितलंय? आता या आंदोलनामध्ये शेवटच्या टप्प्यात कोणत्या घोषणा दिल्या गेल्या होत्या गाडीत टाकताना ते जरा ऐकून घ्या नीट, दोन दोन तीन तीन वेळेला ऐकवतो, ऐका.
Indian solidarity with Palestine! जिंदाबाद, जिंदाबाद! Indian solidarity for
From river to the sea, Palestine will be free. From river to the sea, Palestine will be free. From river to the sea, Palestine will be free. From river to the sea, Palestine will be free. From river to the sea, Palestine will be free. From river to the sea, Palestine will be free.
ऐकलं? पॅलेस्टीनच्या समर्थनातलं हे आंदोलन दिल्लीत चालत असताना तिथे जाऊन अरुंधती रॉयला समर्थन करणारा, पॅलेस्टीनशी संबंध नसलेला हा ड्रेस जीन नावाचा कोण तथाकथित समाजसेवक देशाच्या विरोधात बंड करणाऱ्यांना सपोर्ट करतो आणि त्याच्यासोबत राहुल गांधी दिसतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच की या देशामध्ये बंड करून बांगलादेशासारखी स्थिती निर्माण करण्याचं षडयंत्र आखल्या चाललं आहे का? जरा पुढे जाऊ. बघा, कोणत्याही राज्यामध्ये एक ना एक तरी आंदोलन पेटवून द्यायचं, म्हणजे मराठा समाजाचं महाराष्ट्रातलं आंदोलन पेटवायचं, त्याला सरकारच्या विरोधात भडकवायचं, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही घुसू, आम्ही मारू. विचार करा, महाराष्ट्राचा बांगलादेश होईल हे वाक्य, मणिपूर होईल हे वाक्य उच्चारणाऱ्यांनी बीडमध्ये आधी लोकांच्या घरात घुसून जाळपोळ झाली आहे हे विसरू नये, विसरू नये. झालंय ऑलरेडी, झालंय हे प्रकार. याला अधिकाधिक तीव्र करून पुढे न्यायचा प्रकार चाललाय का? महाराष्ट्रातला एक नेता याला चिथावणी देतोय, चिथावणी. विदर्भात भाषण, नेता कोल्हापूरचा भाषण करतोय विदर्भात, अकोल्यात, आणि तिथे भाषण करताना लोकांना म्हणतोय की तुम्ही गप्प कसे, ऐका.
काल जन्माला आलेल्या बांगलादेशचं शिका. पंतप्रधानाला त्यांनी पळवून लावलं, पंतप्रधानाला पळवून लावलं त्या तिथल्या लोकांनी. मग हे आम्हाला अवघड आहे का? हे आम्ही सुद्धा करू शकतोय.
Raju शेट्टींचं हे वाक्य ऐकल्यावर काय वाटतं? जे उद्धव ठाकरे बोलतायत, जे राहुल गांधी बोलतायत, ते Raju Shetti बोलतायत. म्हणजे सगळ्यांच्याच मनामध्ये हा उठाव करण्याची प्रक्रिया चालू आहे. Salman Khurshid त्यांनी असं विधान करावं हे जास्त आश्चर्यकारक आहे. त्यांनी त्यांनी सुद्धा बांगलादेशपासून धडा घ्यावा, बांगलादेश सारखी स्थिती होऊ शकते असं म्हणावं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ही व्यवस्था उलथवून टाकण्याचे प्रयत्न चालले आहेत. अहो, राहुल गांधींना तर, राहुल गांधींचं एक ट्विट दाखवतो, ज्या ट्विटमध्ये त्यांनी बांगलादेशचे नवनिर्वाचित पंतप्रधानांचं अभिनंदन केलंय, प्रोफेसर मोहम्मद युनुस यांचं. ते ट्विट आधी बघा आणि याच ट्विटला रिट्विट करून ब्लिट्स लाईव्हचे संपादक सलाउद्दीन शोएब यांनी रिट्वीट करून जे जे काही वाक्य उच्चारले ते रिट्वीट तुम्हाला मी दाखवतोय, ते बघून घ्या. त्यात सलाउद्दीन शोएब म्हणतात, राहुल गांधीजी तिकडे तर तुम्हाला बरं वाटत असेल तालिबानी राजवट आल्याचं, भारतातही तेच तुम्हाला करायचं आहे का? सगळ्यात मोठा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. पश्चिम बंगालच्या या बंडाच्या कटात सहभागी असलेल्या तारिक रहमान नावाच्या नेत्याला गोपनीयरित्या राहुल गांधी लंडनमध्ये भेटले होते म्हणे. हा माझा आरोप नाही. अधिकृतरित्या सोशल मीडियावर, ट्विटरवर ब्लिट्स लाईव्हचा संपादक लिहितो की तुम्हालाही तीच व्यवस्था करायची आहे, मोदींच्या विरोधात रान उठवून त्यांनाही अशा स्वरूपात काढायचा तुमच्या डोक्यात षडयंत्र चाललेलं आहे का, हे ते जाहीरपणे विचारतात. आणि जेव्हा देशातला एक गट अशा स्वरूपाचा गोंधळ घालण्याची प्रक्रिया करत असतं तेव्हा भारत मातेच्या चरणी चौदा ऑगस्टला स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला उभा राहून हात जोडून विनंती करावी वाटते, हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते. पुन्हा म्हणतो, हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते, तुझं स्वातंत्र्य अबाधित राखण्याची जबाबदारी जितकी तुझ्यावर आहे तितकीच ती आमच्यावर आहे माते, हे उघड करून सांगायलाच हवं. नमस्कार.